नमस्कार, मी नैना. आजच्या ह्या नवीन महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते आहे. तसे तर महिलांमध्ये केसांच्या वेगवेगळ्या समस्या ह्या वर्षभर चालूच असतात, पण हिवाळ्यामध्ये या समस्यांचे प्रमाण जरा जास्त होते आणि मग त्यासाठी आपण वेगवेगळी महागडी तेलं वापरतो तरीसुद्धा काही फरक पडत नाही. आता आपण यासाठी एक पर्याय शोधलेला आहे, ते म्हणजे घरगुतीच असे जर आयुर्वेदिक तेल तयार केले तर ज्यामध्ये कोणतीही भेसळ नसेल, त्याचबरोबर आपल्या डोळ्यासमोर आपण अगदी फ्रेश असे सर्व पदार्थ यामध्ये वापरणार आहोत, त्यामुळे हे तेल अगदी उपयुक्त ठरणार आहे आणि केसांच्या वेगवेगळ्या समस्यांवर हे तेल कसे उपयुक्त आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की यामध्ये जेही पदार्थ आपण वापरणार आहोत त्याचा प्रत्येकाचा फायदा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथे मी सर्वात अगोदर लोखंडी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये अडीचशे एम एल एवढे खोबरेल तेल घेतलेले आहे. आता खोबरेल तेल घेताना सुद्धा आपल्याला शुद्धतेचे हमी असलेले असे हे तेल घ्यायचे आहे. अगदी तुम्ही लाकडी घाण्याचे खोबरेल तेल इथे घेतले तरी चालणार आहे. आता थंडी खूप आहे त्यामुळे हे तेल खूप घट्ट झालेले होते, म्हणून आता हे मी तेल पातळ होण्यासाठी कढईवर अगदी गॅसची फ्लेम लो करून ठेवलेले आहे. आता यामध्ये कोणकोणते पदार्थ सर्वात अगोदर घेतले आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर सर्वात अगोदर यामध्ये घेतलेली आहे जास्वंदाची पाने, कढीपत्त्याची पाने, त्याचबरोबर इथे तुळशीची पाने घेतलेली आहेत. त्यानंतर यामध्ये एक आवळा मी घालणार आहे. या तेलामध्ये मी सर्वात जास्त प्रमाण वापरलेले आहे ते म्हणजे जास्वंदाच्या फुलाचे. तर तुमच्याकडे जेवढी जास्वंदाची फुलं जास्त उपलब्ध असेल त्याचा तुम्ही इथे वापर करा. तर इथे मी साधारणतः दोन मोठे वाट्या भरून अशी ही जास्वंदाची फुलं घेतलेली आहे आणि ही मुकी जास्वंदी आहे. तुमच्याकडे फुललेली जास्वंदी असेल तर त्याचासुद्धा वापर इथे करू शकतात. त्यानंतर कडुनिंबाची पानं घेतलेली आहे आणि वडाच्या पारंब्यासुद्धा इथे मी घेतलेल्या आहे. आणि सर्वात शेवटी इथे आहे ते म्हणजे कोरफडीचे पान, हे सुद्धा अगदी उपयुक्त आहे, तर त्याचासुद्धा वापर आपण हे तेल बनवताना करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे एवढे साहित्य हे तेल बनवण्यासाठी लागणार आहे. आता यातले एखादे दुसरे साहित्य नसेल तरीही काही हरकत नाही आणि प्रत्येक पदार्थाचे साहित्याचे प्रमाण थोडेफार कमी अधिक केले तरीसुद्धा चालणार आहे. दुसऱ्या बाजूला तेलसुद्धा पूर्णपणे वितळलेले आहे. त्यामध्ये मी सुरुवातीला घालणार आहे ते म्हणजे जास्वंदाची फुलं. आता ही जास्वंदाची फुलं जी आहेत ती आपल्याला घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने चमच्याने तेलामध्ये ही फुलं व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्याला सगळेच पदार्थ अगदी आहेत तशा स्थितीत न टाकता आपल्याला ते वेगळ्या पद्धतीने घालायचे आहे. म्हणजेच काय, तर इथे मी घेतलेले आहे ते म्हणजे सर्वात अगोदर कढीपत्त्याची पानं. आता त्याचा फायदा म्हणजे वृक्ष आणि गळणाऱ्या केसांसाठी ही कढीपत्त्याची पानं खूप उपयुक्त आहेत. आणि त्यानंतर इथे मी जास्वंदाची पानंसुद्धा घेतलेली आहे.
जास्वंदाच्या फुलाचा जसा खूप उपयोग आहे तसंच जास्वंदाच्या पानाचा सुद्धा आपल्याला इथे फार फायदा पाहायला मिळतो. जास्वंदाची फुलं आणि पानं यामुळे केस मऊ आणि चमकदार होतात. आता ही पानं आपण अशी ही बारीक कट करून घेणार आहोत, म्हणजे तेलामध्ये ही पानं छान अशी मिक्स होतील. आता त्यानंतर घेतलेली आहेत ती म्हणजे तुळशीची पाने. आता तुळस ही अँटीबॅक्टेरियल आहे हे सर्वांनाच माहिती आहे, त्यामुळे केसामधील कोंडा हा दूर होतो, म्हणून इथे मी तुळशीची पानंसुद्धा घेतलेली आहे. आता इथे घेतलेले आहेत ते म्हणजे वडाच्या पारंब्या. जशा वडाच्या पारंब्या दिसतात तसेच त्याचे गुणधर्मसुद्धा खूप महत्त्वाचे आहे. केसांच्या मजबूतीसाठी आणि केसवाढीसाठी वडाच्या पारंब्या हे अतिशय उपयुक्त आहे. आता ह्यासुद्धा वडाच्या पारंब्या मी अशा ह्या छोट्या छोट्या आकारात कट करून घेते आहे, म्हणजे तेलामध्ये त्या अगदी व्यवस्थित अशा घालता येतील. आणि सगळ्यांनाच माहिती असलेले ते म्हणजे इथे घेतलेली आहेत ती म्हणजे मी कडुनिंबाची पानं. आता कडुनिंबाच्या पानामुळे के कोंड्याची समस्या कमी होते, केस कोरडे असतील, खाज येणे, केस गळणे, केस पातळ होणे, तुटणे या सर्वांसाठी कडुनिंबाची पाने ही अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे याचा सुद्धा वापर आपण ह्या तेलात करणार आहोत. आता ही जी पाने आपण कट करून घेतलेली आहे तर ते सगळे पाने आपण या तेलामध्ये घालून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण इथे ही सगळे जे पदार्थ आहेत तर ते अगदी आयुर्वेदिक गुणधर्म असलेले आणि केसांसाठी अगदी उपयोगी असलेले पदार्थ इथे वापरलेले आहेत. आणि इथे जर तुमच्याकडे काही पदार्थ जर थोडे कमी अधिक प्रमाणात असतील तरीसुद्धा काही हरकत नाही, जेवढे असतील तेवढ्या प्रमाणात तुम्ही हे पदार्थ यामध्ये घातले तरीसुद्धा आपल्याला त्याचा फायदा हा मिळणारच आहे. आता हे सर्व पदार्थ घालून झाल्यानंतर पुन्हा आता आपण हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता या सर्व पदार्थांचा अर्क आपल्याला ह्या तेलात उतरवून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम अगदी आपल्याला लोच ठेवायची आहे, म्हणजे हळूहळू हे तेलामध्ये ह्या सर्व पदार्थांचे जे गुणधर्म आहेत ते उतरले जातील. अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकतात की जास्वंदाच्या फुलांचा रंगसुद्धा बदलायला सुरुवात झालेली आहे. यानंतर आपण यामध्ये मेथी दाणेसुद्धा घालून घेणार आहोत. तर यामध्ये मी दोन चमचे एवढे मेथी दाणे हे घालून घेतलेले आहे. तर मेथीमध्ये लोह आणि प्रथिनं असतात, त्यामुळे केस गळणे, केसामध्ये कोंडा होणे हे कमी होते. त्यामुळे आपल्याला इथे मेथी दाण्याचा सुद्धा वापर करायचा आहे. आता इथे जो मी आवळा घेतलेला होता तर तो आवळा मी किसणीने किसून बारीक करून घेणार आहे. पण जर तुमच्याकडे फ्रेश आवळा जर उपलब्ध नसेल तर अशा वेळेस तुम्ही इथे दोन चमचे आवळा पावडर घातली तरीसुद्धा चालणार आहे. पण हिवाळ्याचा सीझन आहे तर आवळा आता सर्वत्र उपलब्ध आहे, त्यामुळे तुम्ही इथे फ्रेश आवळ्याचाच वापर करा.
आवळ्यामुळे केसांची वाढ चांगली होते, त्याचबरोबर केसांची खाजही कमी होते आणि नैसर्गिकरित्या केस काळे राहण्यास मदत होते. त्यानंतर इथे मी कोरफड घेतलेली आहे आणि हे कोरफडीच्या पानाचे जी काटेरी बाजू आहे तर ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी मधोमध आपल्याला ही कोरफड कट करून घ्यायची आहे. कोरफडीमुळे टाळूची खाज कमी होते, त्याचबरोबर केस चमकदार आणि मजबूत बनण्यास मदत होते. आता आपण ही कोरफड मधोमध कट करून झाल्यानंतर हा जो गर आहे तर चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला हलवून जरा तो कोरफडीच्या पानापासून वेगळा करून घ्यायचा आहे. म्हणजे तेलामध्ये ज्यावेळेस आपण ही कोरफड घालू तर त्याचा अर्क तेलामध्ये अगदी व्यवस्थित असा उतरेल. आता आवळा आणि कोरफड आपण तेलामध्ये घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने तेलाचा तुम्ही इथे बघू शकता तर रंगसुद्धा हळूहळू बदलायला सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये आपण हे पदार्थसुद्धा घालून घेणार आहोत. आणि पुन्हा आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपल्याला हे जे सर्व पदार्थ आहे तर ते छान असे पूर्णपणे त्यातला ओलसरपणा कमी होईपर्यंत असे हे तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे. म्हणजे तेलसुद्धा हे जास्त दिवस टिकेल आणि या पदार्थांचा अर्कसुद्धा पूर्णपणे तेलामध्ये उतरेल. तर आपल्याला अगदी हे पदार्थ कुरकुरीत होईपर्यंत या तेलामध्ये असेच परतवत ठेवायचे आहे आणि अशा वेळेस आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम टू लो ठेवायची आहे. इथे तुम्ही बघू शकता साधारणतः सात ते आठ मिनिटं झालेली आहेत आणि हे तेलसुद्धा छान असे कडकडीत गरमसुद्धा झालेले आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण जेवढे काही पदार्थ घातलेले आहे तर त्याचा रंगसुद्धा इथे बदललेला आहे. अशाच पद्धतीने अजून आपण एक ते दोन मिनिटं हे पदार्थ ह्या तेलामध्ये असेच हे परतवून घेणार आहोत. आणि इथे तुम्ही बघू शकता की आता पूर्णपणे हे जे पदार्थ आहेत ते कुरकुरीत झालेले आहे. त्याचबरोबर हे तेलाचा रंगसुद्धा इथे बदलायला सुरुवात झालेली आहे. आणि आता आपल्याला यापेक्षा खूप जास्त प्रमाणात हे पदार्थ ह्या तेलामध्ये परतवायचे नाही, नाही तर मग यानंतर हे पदार्थ जळायला सुरुवात होईल. मग अशा वेळेस तेलाचा सुद्धा जळकावास येऊ शकतो. त्यामुळे असा हा हलकासा धूर यायला लागला की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे तेल पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात अशा वेळेस तुम्हाला हे जे पदार्थ आहे तर ते तेलामध्ये हलवताना सुद्धा त्याचा कुरकुरीतपणा नक्की जाणवेल. तेल थंड झाल्यानंतर एक मोठे भांडे घ्यायचे, त्यावर आपल्याला एक चाळणी ठेवायची आणि त्यावर कॉटनचा कपडा ठेवायचा आहे आणि या कढईमधले जे तेल आहे तर ह्या कॉटनच्या कपड्यावर आपल्याला काढून घ्यायचे आहे. कारण की आता हे पदार्थ परतवताना काही बारीक असे काळे कण इथे तयार झालेले आहे तर ते तेलामध्ये उतरू नये यासाठी आपल्याला इथे कॉटनच्या कपड्याचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीने अगदी दोन ते तीन मिनिटं आपण हे जे पदार्थ आहेत ह्या कपड्यावर असेच ठेवायचे आहे आणि त्यानंतर याची पिरचुंडी बांधायची आहे आणि हलक्या हाताने आपल्याला दाब देऊन यामधले तेल हे काढून घ्यायचे आहे. म्हणजे या पदार्थांमध्ये जे तेल अडकलेले आहे तर ते सुद्धा अजिबात वाया जाणार नाही. आणि पाच ते दहा मिनिटं आपण ही पिरचुंडी अशीच ठेवणार आहोत.
पाच ते दहा मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकता संपूर्ण तेल यामधले निघून आलेले आहे आणि आता ह्या कपड्यामध्ये फक्त ह्या सर्व पदार्थाचा चोथा हा शिल्लक राहिलेला आहे, कारण की सगळा जो अर्क आहे तर तो तेलामध्ये आपला उतरला गेलेला आहे. आहे का नाही अगदी साधी सोपी पद्धत? अगदी आपल्या आसपासच्या पदार्थांपासून सुद्धा आपण असे हे आयुर्वेदिक तेल घरच्या घरी बनवू शकतो. आपण विकत घेतलेले जे तेल आहे तर त्यामध्ये भेसळसुद्धा असू शकते, त्यामुळे जर आपण स्वतःच्याच हाताने असे हे तेल तयार करून ठेवले तर ते आपल्याला नक्कीच फायदेशीर आहे. आता हे तेल लावताना ज्या दिवशी तुम्हाला केस धुवायचे आहे त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला हे तेल कोमट करायचे आहे आणि केसांच्या मुळांना लावून घ्यायचे आहे. जर या तेलाचा नेहमी आणि सातत्याने वापर केला तर तुमच्यासुद्धा केसांच्या सगळ्या समस्या दूर होणार आहेत. आणि हो, या तेलाला शंभर टक्के शुद्धतेची हमीसुद्धा आहे आणि अगदी कमीत कमी खर्चामध्ये हे तेल तयार होते. हे तेल तयार करताना अगदी जास्त प्रमाणात न करता थोड्या थोड्या प्रमाणात करा, म्हणजे अगदी महिना ते दोन महिना पुरेल एवढेच तेल तुम्ही तयार करून ठेवा, म्हणजे अगदी तुम्हाला फ्रेश तयार घरच्या घरी नेहमी वापरता येईल. तर मग वाट कसली बघताय, तुम्ही सुद्धा असे हे वेगवेगळे पदार्थ वापरून आपल्या केसांच्या समस्या दूर करण्यासाठी हे तेल नक्कीच बनवून बघा आणि ते तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा उपयुक्त व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.